Parle-G आणले, त्याच्यानंतर स्ट्रॉबेरी आईस्क्रीम फॅमिली पॅक आणलं. सोबत लहान लेकरं आमच्या इथं दोन दोन, त्याच्यासाठी किटकॅट आणली. आणि आमच्या सर्वात अजून लहान लेकरासाठी दोन एक कॅटम आणला. त्यामुळे लॉलीपॉप. आमचे दोन लहान लेकरं बघून घ्या. होय. हे आमचे दोन लहान लेकरं, एक हे लेकरू आणि एक हे लेकरू. हे दोन लहान लेकरं आहेत, त्याच्यासाठी आणले. मंडळी राम राम, काय म्हणता, कशात सगळेजण? मंडळी, आजचा मंगळवार, मंगळवारचा दुपारचा ब्लॉग आहे. दुपारचा नाही, 5, 5:30 वाजले आहेत, 6 वाजून राहिले. तसाच इकडे बकाला सुरू होत आहे, बम मोठ्या दाखवून देतो तुम्हाला. आणि सगळ्यासाठी चहा सुरू आहे. पहिले आईस्क्रीम वगैरे खाल्ली, आता चालू आहे चहा, थंड्यावर गरम. गरमागरम चाय, गरमागरम चाय. आता चाय किती कप आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा कप. इकडे सगळे बकाला करून राहिले, चला तुम्हाला दाखवतो. टरडंग, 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 टरडंग.
म्हणजे लग्नातच हे गडबड झाली.
हे सगळे बकाला करून राहिले इकडे. बकाला केंद्र. च्या गोष्टी. हा बकाल्या, सगळ्यात मोठा बकाल्या. हा 2 नंबर, हा 3 नंबर, हे बकाली नंबर 1. हे ऐकून राहिली सगळ्याचं कीर्तन. <laughs> चाय काय अजून? आणि हा याच्यात दोन्ही आहे इकडे बंदुकी. मार इकडे मार. मार, मार.
डोळ्यात जा दुखते ना.
ए.
तू दाखव माझ्या मामाला बंद करते म्हणा. बाबा काय? बाबा वर आहे ना आला.
हे पा मंडळी, ताना लेकरू. चल. रिम, रिम, रिम. चल, चल.
मौसम है बड़ा.
बरसात के दिन आए. मंडळी, इले कानी पाण्यात वल व्हायचं होतं. आज पुरीची हौस को लय खूप दिवसाची नांदा लागे. पाण्यात वल व्हायचं होतं, पाण्यात वल व्हायचं होतं. पण वली नाही झाली, एवढी मोठी वली झाली तरी वली नाही झाली म्हणते. हा आखरी लास्ट मोमेंट, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए.
नाही, मी एक वेळा
झाली वली, झाली, झाली, झाली.
नाही, तुम्ही घरी नसताना मी एक वेळा वली.
आहा.
तर मंडळी, पुरी मजा घेऊन राहिली आहे. ओली झाली आता, होयच म्हटलं बा ओली. मस्त पाणी चालू आहे तिच्यावर, मी झालो वाला. हे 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 हे.
ते वाला गाणं आहे ना, तुम्ही आपण रील्स काढली होती त्या दिवशी.
कोणता?
स्टॉप कर ना.
झाली ना ख्वाहिश पुरी?
नाही ना, व्हायचं आहे मला अजून.
झाली हो, हो, हो.
मला एक वेळा व्हायचं आहे बा. ह्या डोबऱ्यात नाही जमत नाही, तर मग मी इथे हे झाली असते.
तर मंडळी, आमच्या इकडे पाणी आलं, मोसम फुल बनला आहे. पा, हा एरिया आहे चिखलदरा साईड, सातपुडा पर्वतचा एरिया आहे. फुल मोसम बनला, अजून रातभर चान्सेस आहे पाऊस याचे. <coughs> खूप दिवसाचा पाऊस आहे नाही बा, खूप जास्त ऊन तापत होती. तर हे पा. तर मंडळी, ब्लॉग इथंच एंड करतो. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
डबल पाणी आल्यावर.
<laughs> डबल पाणी आल्यावर नाही. आता पुढचा ब्लॉग पाहू. एक तर मी पुढचा ब्लॉग माझ्या 1000 सबस्क्रायबर वॉच टाईम पूर्ण झाला आहे त्याचा बनवतो आणि एक अजून ब्लॉग मला बनवायचा आहे. जे जे आम्हाला व्हिडिओ टन मारतात बा, याले कामं नाही आहेत, व्हिडिओ बनवतात, काही फालतूपणा करतात काही काही, त्याच्यासाठी एक व्हिडिओ बनवतो मी. तर चला, तर त्याला भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगचं इथंच एंड करतो. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.
मी राहिली, मी राहिली.
हा.
बाय.
<laughs>